नमस्कार. आपला मागील व्हिडिओ जो आपण टाकला होता एकवीस दिवस नंतर झेंडूचा शेंडा कट करण्याचा, पाच एकराचा प्लॉट आहे. पाच एकराचा प्लॉट जवळजवळ दोन दिवसामध्ये आपण तो वरती शेंडा कटिंग केला. शेंडा कटिंग केल्यामुळं बाकीचे फुटवे वाढतात, पण त्याला मजुरी वाया न घालता यांनी असा प्रयोग केलेला की आपण मागच्या इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती व्हिडिओ टाकला होता. इंस्टाग्रामचा व्हिडिओ आपला खूप चांगला व्हायरल झाला. जवळजवळ एक लाखापर्यंत आपण चार ते पाच दिवसामध्ये तो व्हिडिओ त्याचे व्ह्यूज झालेले आहेत. तर आपण याच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहेत. आपल्याबरोबर शेतकरी आहेत, यांचा इथं पाच एकराचा डाळिंब प्लॉट, त्याच्यामध्ये आंतरपीक दोन आंतरपीक केलेले आहेत त्यांनी. आता काही ठिकाणी कांदा लागवड चालू आहे आणि झेंडू केलेला आहे. झेंडू हे पीक आता एकवीस दिवसाचं चालू आहे. तर नमस्कार.
नमस्कार,
तर आपलं पूर्ण एकदा नाव सांगा.
मी काकासाहेब मधुकर देशमुख,
काकासाहेब मधुकर देशमुख, राहणार पिंपरणे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर आपला एकदा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बासष्ट एकतीस सहासष्ट.
बरोबर. मोबाईल नंबर याच्यासाठी देतोय की आत्ता इथून पुढे झेंडूच्या लागणी किंवा इतर पिकांच्या लागणी चालू होणार आहे, पण ज्याच्यामध्ये शेंडा मारण्याची गरज असते आपल्याकडे मजुरी आता तीनशे चारशे पाचशे जशी सोयीस्कर प्रमाणे आपली मजुरी झालेली आहे शेतमजुरांची, त्याच्यामुळे ते शेतकऱ्याला ते परवडत नाही. त्याच्यामुळे त्यांनी एक यंत्र बनवलं. हे जे आत्ता बघताय आपण याच्याबद्दल सगळी माहिती घेणार आहोत. मुद्दाहून मोठा व्हिडिओ घेतोय आपण की याच्याबद्दल आपल्याला सगळी माहिती भेटावी. तर आम्हाला पूर्णपणे आम्हाला समजून सांगा, ही पंधरा लिटरचा पंप आहे, आपण कसं तयार केलं आहे?
प्रथम सव्वा इंची पाईप, पीव्हीसी पाईप, पीव्हीसी पाईपाला एक बेंड बसवला.
सव्वा इंची पाईप आहे. बरं बरं,
त्यामध्ये ही चार्जिंग पंपातली एक खराब झालेली मोटर ती या बेंडमध्ये बसवली.
ओके, बरोबर.
तिथं एका स्क्रूनी ती टाईट केली.
बरोबर.
त्यानंतर त्याला हे जे आपले कटरचे ब्लेड आहे, हे ब्लेड तीन ब्लेड बसवलेली.
हां हां, बरं.
त्याच्यातून आतून वायर टाकून इथं एक बटन केलेलं आहे चालू बंद करण्यासाठी.
बरं,
त्याच्यानंतर ही वायर कुठं पुढं गेली आणि ही नंतर अशी पंपाला जॉईंट करायची, कनेक्ट करायची, अशी कनेक्ट करायची.
जॉईन करून, बरोबर.
आणि आपण नंतर हे बटन दाबलं तर ते फिरायला सुरुवात होते.
बरोबर.
फिरायला सुरुवात झाल्यानंतर जिथं शेंडा आहे झाडाचा, बरोबर त्याला थोडं टच केलं,
तो थोडा घ्या, तो थोडा घ्या, बरोबर
जिथं झाडाचा शेंडा आहे त्याला थोडं जरी टच केलं तर ते असं उडून जातं.
बरोबर
या पद्धतीनं संपूर्ण झेंडूचे लागवड लागवडीचे शेंडे मारण्याचं काम केलं.
केलं. ही कल्पना कशी आली आपल्या डोक्यामध्ये?
ही कल्पना अशी आली की प्रत्येक झाडापाशी जायचं, त्याचा शेंडा खोडायचा, पुढं चालायचं, याच्यामध्ये वेळ खूप जातो आणि मजुरी बी खूप जाते.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
हा पंप एकदा चार्जिंग केल्यावर चार पाच एकराचे शेंडे मारेपर्यंत त्याची चार्जिंग पुरते.
पूर्ण.
हां,
तर याला खर्च किती आला अंदाजे?
त्याला खर्च काय आहे, ही मोटर तर आता अशीच पंपाची खराब झालेली मोटर घरात होती.
बरोबर.
त्याच्यानंतर हे पंचवीस पंचवीस रुपयाचे ब्लेड ब्लेड आणि हे बटन बी आपलं घरातले मोटरचे ॲटो आहे, खराब झालेले मोटरच्या ॲटोचं हे बटन त्याला बसवलं.
ब्लेड. बरोबर.
आणि हा प्लग जुन्या चार्जरचा प्लग, पंपाच्या चार्जर मशीन, तीच वायर याला जोडली आणि त्याच्यावरती हे एवढं बनवलं.
बरोबर. म्हणजे अंदाजे खर्च
साधारण दीड दोन दोन अडीचशे रुपये खर्च.
खर्च आहे. तर आपण शेती आपल्या शेतीमध्ये पण आपण हे करू शकता. आपल्या ज्या गोष्टीचे, ज्या पिकाचे, आता झेंडू असेल किंवा डाळिंब असेल, छोटं पीक असेल.
डाळिंबाच्या सुद्धा शेंडे तुम्ही मारू शकता. आता इथं जांभळीचं झाड आहे, या जांभळीचे शेंडे तुम्हाला मारून दाखवतो.
बरोबर. बरं.
एक मिनिट. इथे प्लग
हं.
तर हे असं हे चालू झालं. या पद्धतीने आपण मोठ्या झाडाचे सुद्धा कोवळे शेंडे मारू शकतो.
बरोबर, मारू शकतो. तर अशाच जर आपल्याला अजून काही माहिती पाहिजे असेल ह्या यंत्राविषयी तर आपण नंबर दिलेला आहे खाली, त्यावरती आपण कॉल करून यांना शंभर टक्के विचारू शकता. फक्त अडीचशे रुपये खर्च आहे. जर आपल्याला चार ते पाच हजार मजुरी आपल्या प्लॉटमध्ये जर वाचवायची असेल नवीन पिकांसाठी, शेंडे मारण्यासाठी, किंवा अजूनही काही जर माहिती पाहिजे असेल तर आपण शेतकरी नंबर तिथे दिलेला आहे, कृपया कॉल करून असाच सपोर्ट करा. आत्ता ही मागची व्हिडिओ जी एक लाखापर्यंत गेली त्यावर सर्व प्रेक्षकां वर्गांचे हार्दिक स्वागत करतो आणि धन्यवाद मानतो की आम्ही आम्ही जो शेतीविषयी चांगला माहितीचा व्हिडिओ टाकला, आपण बघितला आणि चांगला प्रतिसाद दिला. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.